चांगला आलो होतो तेव्हा काय केले?
रडवला रे.
रे, डोळ्याचं पाणी येतंय रे.
अरे काय केले या?
आम्ही ह्याला का मारतो माहिती का? असे दिन ना, ही जी लाईन असते का चेस्टची, ही ग्रो करायची असेल ना.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं परत एकदा स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर खूप दिवस झाले आपला ब्लॉग आले नव्हते, जरा आपण कॉलेजच्या कामात बिझी होतो, असाइनमेंट वगैरे लिहिण्यात खूप बिझी होतो जरा. म्हणलं आज जरा ब्लॉग करावं, कॉलेजला चाललोय आणि आज आपली पॅरेंट्स मीटिंग पण आहे. बुवा आता पप्पा येणार आहेत थोड्या वेळात. मी काय काम तर केले नाही आहेत, पण बघू आज काय होते काय नाही. आणि आपला आज प्रोजेक्ट पण करायचा आपल्याला, लय काम पडलेलं भाई, तरी आपण ब्लॉग सोडणार नाहीये. प्रयत्न केलाय आज ब्लॉग करूया म्हणून, बघू काय होते काय नाही. आपल्यासोबत आज शेट शेट the aesthetic boy,
अंत असते प्रारंभ. तर मंडळी मास्क लावा जा तुम्ही, एवढंच सांगेल मी, कारण की व्हायरस खूप शिरलाय. आणि हीच ती कंपनी ह्यांनी आपल्या कोरोनाच्या काळात लसी पुरवल्या होत्या.
हीच कंपनी आहे सिरम कंपनी, जिने लॉकडाऊन मध्ये लस तयार केली होती.
किरण बायो
आदर पुनावाला. पण टॉपच्या जागी राहतो ना आम्ही, त्यामुळं आमचं नशीब असेल. सिरम म्हणून नाही ओळखत लोक, घोडा कंपनी म्हणायचं, बरोबर ओळखतात. घोडा कंपनी यासाठी म्हणतात <laughs> कारण इथं घोडे आहेत.
तिथे घोडे आहेत.
Serum Serum Institute of India. बघा ही बॅकग्राऊंडला जी गेली ना टॅक्सी, ती आमचीच टॅक्सी.
टॅक्सी अरे तरी ती आवरा
अरे औरा आहे रे, औरा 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 आहे आपला औरा. मित्रांनो लय बिझी होता आम्ही जरा, अजून आमचे लागले तो जरा, ते लास्ट सम आहे ना त्यामुळे लागलेत. काय म्हणतो Yash, लय दिवसांनी ब्लॉग तयार केलाय, काय म्हणायचं तुला?
काय नाही भाई,
हा
हे बीप करा, असलं असलं नको टाकू.
तर बघा ही प्लेस, एवढ्या उन्हात आम्ही चालत चाललोय. आवरा आहे आमचा आवरा. आता तो वाई बसलाय कधीपासून, येईल आता येईल त्यावेळी येतील, पण त्याला माहित नाही जरा घरी पण प्रॉब्लेम झाला माझ्या जरा, रात्रभर लाईट नाही, फोनला चार्जिंग नाही, आमची तर तसलं ते बोर मारायला लागले, नुसती धूळ घरात, काय सांगू.
घरात फुल मंडळी पावडर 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 झाली फुल घरात.
हा ना, पावडरच तयार झाली, कपडे कसे कसे तरी घालून आले चांगले.
त्यांना पावडरची गरजच नाही वर्षभर, अख्ख्या घराला पावडर लावली त्या मातीने.
हे देखो आवरा,
कसं लावतात रे?
हा एस्थेटिक बॉय काय नाही करत असत हो का. आम्ही आता निघालोय कॉलेजसाठी, तर मित्रांनो कंटिन्यू करा, बघू काय होते काय नाही. तुम्हाला सगळं दाखवतो आज काय होणार आहे काय नाही. आमचं कॉलेज बी दाखवतो, टॉप क्लास कॉलेज. तर चला.
तर मित्रांनो, वायव्या बऱ्यापैकी उचकलाय, लय हळू आवाजात म्हणला डिपार्टमेंटला बसलोय. चला आता बघूया आता.
मला नऊ वाजता फोन केला होता त्यांनी, म्हणले ये की माझा डबा का रे, एकटाच बसलोय मी.
मित्रांनो, याचा याचा प्रॉब्लेम काय माहिती का, उशिरा उठू लवकर उठू ते हाय त्या टायमालाच येतो. पाच मिनिटं म्हणतो आणि अर्धा तास लावतो. मी दहा वाजल्यापासून आवरून बसले, मी झोपलो अक्षरशः. वरतून चार्जिंग नाही फोनमध्ये, फोन पण बघू शकत नव्हतो.
मी मुद्दामून आलो कारण काय म्हणलं अभि जरा रेस्ट करेल म्हणलं, एक झोप होईल त्याची, अभिसाठीच लेट केलं मी.
मी विकलो आता पूर्ण. आणि हा काय करत होता, क्लिपा लावत होता, क्लिपा. हे काय बरोबर नाही. तर मित्रांनो, आता आपण आले कॉलेजमध्ये, वरती जाऊया. तर हे आमचं डिपार्टमेंट आहे, आमचं मॅनेजमेंटचे स्टुडंट आहे ना. बघा आमची बिल्डिंग कशी आहे एकदम टॉपला.
होय
तर चला मित्रांनो, आता आपण वर्गात जाऊया. कोण आले कोण नाही बघूया.
परत एकदा मग
या Vlog बनाना मना आहे तरी आम्ही काढतोय, नाही ना. चला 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 चला.
पन्नास तर खूपच माफी मागतोय मी तुमच्या मनापासून. मी म्हणलंच ना लेट हा दोन सेकंड गेले त्याला ऑब्झर्व करायला मी काय केलंय. तर आभी
काय नाही आलं आता मग बाई कोण आहे? अरे इथं काय नाही, तिकली बाई पालव ना तसलं थांबलाय घरापाशी म्हणलं, अरे असं का थांबलाय?
हा का?
तर याचा फुटेज घेतोय आम्ही कारण की आमच्या ब्लॉगची शोभा वाढेल. तुम्ही ह्याचे केस बघू शकता की किती हेअर केअर करत असेल तो काय काय.
हा,
पोचले आता आम्ही फायनली पोचले.
पांढरं डाय मारत असेल मी.
चॉकलेट हिरो नाही, चॉकलेट बाय असले.
असं कसं हातात पाहिजे.
मग काय झालं, आले का कसं दाखवायचं नाही?
कोणाला की दाखवायचं बनवलं नाही, दाखवायचं.
मंडळी तुम्ही बघू शकता गोरी माणसं अशी लाल पडतात. तर ह्यांची लाईट तर मंडळी ह्यांचे असे भांडणं चालले होते लय जोरात आणि मी ब्लॉगच बनवत होतो. तितक्यात आभीचा मोबाईल बघितला आणि माझा Vlog ऑटोमॅटिक बंद झाला. पण काय हरकत नाही, तुम्ही पाहिल्याच असेल वायब्या कसला लाल झालाय.
काय बोलशील माझ्या ब्लॉग बद्दल?
काय नाही, जे करतोय चांगलं करतोय, काय करायचं चांगलं कर.
फोन कोणाचा?
वाईव्या काय केलं मी?
बालिश आहे.
गौरव काय म्हणशील ब्लॉग बद्दल? हा अरे गौरव लाजू नकोस गौरव.
काय दुखलं का तुझं? मंडळी हा ह्याच्यापेक्षा वर्षाने लहान असेल पण ह्याच्यापेक्षा दहा वर्षाने जास्त अक्कल आहे याला. एवढाच बदल.
अरे तोच मोठा आहे रे,
सांगतोय कोण?
हाच मोठा आहे का?
तो मोठा आहे.
ए भाऊजी केस इकडे भाऊ फुटेज ना ब्लॉग मध्ये आमच्या काढून दे रे, नवीनच ट्रान्सफॉर्मेशन केलं रे, भारी केलं.
थोडी काढून दे रे.
मित्रांनो बघू शकता तुम्ही, चांगला चांगला आलो होतो तेव्हा काय केले.
रडवला रे.
ते लावला लावला.
अरे.
अरे तेरे को रात को रडना है तो आप भी रड गया.
काय केलंय या? हे हे काय हे काय बरोबर नाही.
अरे तुला अरे अरे आदित्य लय जोरात रडला बाबा.
अरे नाही, थांब ना. अरे तुला अरे तुला रात्री रडायचे, आता का रडतो तू रात्री?
रात्री ए चेन्नईचं सुपर चेन्नईचं फुल फॉर्म हवं भाई.
अरे आरसीबी सीएसके
आज farewell two point zero, farewell two point zero आज भेटणार म्हणजे भेटणार.
आपला मला एक मला
तुला माहिती आहे का ते मोबाईल माझा फेवरेट आहे, त्याच्यात पोर्ट्रेट फोटो माझा येतात चांगला. जाऊ दे आता आदित्य काहीतरी बोलत.
आज चेन्नई हारणार आहे.
शक्य नाही,
हारली तरी काय, जिंकली तरी काय उपयोग नाही. आता ऑरा तयार झाला आमचा, जास्त फॉलोअर झाले भाई.
शक्य नाही, शक्य नाही.
आता काय शक्य नाही, शक्य नाही. तुमच्या तुमच्या टेरिटरी टेरिटरीमध्ये येऊन हवा केली राव विराटने.
ते फॉलोअर विकत घेतले, फॉलोअर विकत घेतले, फॉलोअर विकत घेतले.
हा
तर नमस्कार मंडळी, आम्ही इथं आमच्या चॅनलचे सबस्क्रायबर वाढून घेतो आमच्याच मित्रांकडून.
असा जुगाड करतो आपलं. काय आज आपलं अजून चालू आहे, आपण आता करू नाही करू काय एवढं हे विषय नाही. आपला जेवायला आलो आता. हे माझं बी करून टाका रे, आमचं नवीन आहे रे कॉलेजचं काम.
चला सर, बेचाळीस बेचाळीस पेशंट आहे हा.
आता चला की जीव
जेवू की मग? जेवण करू, जेवू.
आता आता ब्लॉग मध्ये आलं ना ते बोलायचं नाही काय.
वाई बे. माझ्या माझ्या ब्लॉग मध्ये काय बोलायचं? माझ्या ब्लॉग मध्ये यायचं नाही, माझा ब्लॉग आहे
भाऊ तू टाकूच नको.
हा का?
जय जय हिंद जय महाराष्ट्र. मित्रांनो, आपण आज आलेलो फिरायला.
हा बघा मित्रांनो, अशी नक्कल करतात पोरं, पण थांबा तरी.
डबा ते अशी अशी खट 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 काड्या उघडायच्या.
हे काय भजी बिजी खाताय ना?
हे काय म्हणजे त्याला बा
तर मित्रांनो बघू शकता आता आपण मित्रांनो <laughs> जेवण करून भेटू.
असे दिन ना. बटन होत
मित्रांनो बघू शकता तुम्ही नेचर, that's my college. आणि हे बघा
गप्पे बटन हरवलं.
बटन बटन हरवलं.
वाईब्या
सांगा मम्मीला.
तुझं बटन तोडन मी आणि ती माझ्या शर्टाला लावून. जाऊ दे, मम्मीला खरं खरं सांगणार वाईबीने केलं म्हणून.
भाऊ भाऊ प्लीज मम्मी नको सांगू.
मम्मीच्या तर आधीच तो डोक्यात आहे.
मी
हा तिला म्हणलं रे ते जागीरदार काय करून आला नाही ना ते तेव्हापासून. तुला माहिती वाईब आहे. तर मंडळी बदन तर मंडळी काय झालं माहितीये का, विषय असा झाला, ह्याला मी मारत होतो आणि ह्यो पळत होता पुढं पुढं, तुम्ही बघितलं तसं ब्लॉग मध्ये. त्याच्यानंतर आम्ही ह्याला का मारतो माहितीये का,
हा मारतो.
तोंड म्हटलं असतं रे माझं. अं, विषय एवढाच आहे. अजून एक बटन जर नाही सापडलं, मी आईला खरं खरं सांगणार, वाईबने शर्ट वाढला. भाऊ शब्द देतोय माझा, यश दुनियाची शपथ हो. बटन दे तुझा.
काय करतोय यशा?
अरे बटन शोधतोय रे. कसं तसं मंडळी, ह्याला एक्स्ट्रा बटन आहे आतल्या बाजूनी, हे बघा. पण मला बटन पाहिजे, मी शोधणार. हाताचं काढू बाळा. हे स्टाईलची आई बहीण होती माहिती का? हाताचं काढ.
फायनली गावली बट बटन गावले तर
तर मंडळी, इथं खाली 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 घे की. इथं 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 उभं थांबले, दिसत असेल तुम्हाला हे.
काय घाला लाव मागे.
हे पण आता बटन गावला, आता असं जायला लागेल मला. तसे आपली जी मिडल चेस्ट बनली आहे मंडळी चांगली, मी मिडल डायमंड पुशअप वगैरे मारतो मी. तुम्हाला सांगतो मंडळी, मिडल चेस्ट ग्रो करायचं असेल ना तर
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
डायमंड चेस्ट, हे डायमंड पुशअप म्हणतात, हा पुशअप करायचा.
होय.
आणि ही जी लाईन असते का चेस्टची, ही ग्रो करायची असेल ना तर असं करायचं. आणि वरची लाईन असते का ती ग्रो करण्यासाठी बटन परत बटन तर त्याच्यासाठी असं करायचं. असंच एक्सरसाइज करत राहा, हेल्दी राहा, अभिला सपोर्ट करा, अभिचे ब्लॉग बघत राहा, तुम्ही खुश राहताल. अभिचे ब्लॉग बघून तुम्ही खुश राहाल आणि माझा व्यायाम करून, म्हणजे मी सांगितलेलं एक्सरसाइज करून तुम्ही हेल्दी राहाल. बाकी काही नाही. आता चोंग्याकडे देतो मी. चोंग्या माझी जागा घे.
मित्रांनो, त्यांच्या दोघात हातापाई झाली जरा आणि त्यांनी बटणं बिटणं तोडलं वाईबेने त्याची. असा सीन झाला. म्हणून कॉलेजला आलो होता. पॅरेंट्स मिटिंग तर काय झाली नाही, <clears throat> पप्पा आलेच नाही, प्रोजेक्ट पण चेकिंग नाही झाला आपला. तर बघू काय होतं पुढं आता.
एकच सांगायचंय मला, वैभ्यापासून सावध राहा, वैभ्या पोरांची इज्जत लुटतो. थोडं सांगायचं होतं मला.
हसतो पोरांची इज्जत लुटतो म्हणे.
म्हणलं काय? रोमांस आणि ब्रोमान्स. ब्रोमान्स मध्ये कसं असतं माहितीये का, आपण आपल्या मित्राच्या जवळच्या मित्राच्या हाताने चारू, लाड करू, भाऊला कसा आहेस बाई, बरा आहेस ना, तेवढं. ह्यो डायरेक्ट बटणा तोडतो. ह्याला ब्रोमान्स म्हणजे डायरेक्ट रोमॅन्स आणि ब्रो ब्रोमान्सचा पॅरेलल करून टाकलं त्यांनी, माहितीये का सगळं. अजून काय? अजून हे केलंय तेवढं, अजून काही राहिलं नाही.
मित्रांनो, तुम्हाला प्रो लेवलचा निब्बा बघायचा का? प्रो लेवलचा हा नाही आहे तर हा बघा प्रो लेवलचा निब्बा.
तर I D I D नाही नाही असं करायचं.
<laughs>
तर आपल्याकडे दोन मोबाईल आहेत. अं, चष्मा ठेवायचे केस आहे मंडळी. रेडोचं वॉश आहे मंडळी, रेडो अंगठा आहेत मंडळी.
सर सर आपके छपरी दिखने का जरा बताइए, राज राज बताइए.
अजून एक आणि मंडळी हे हे ह्याला म्हणतात ॲस्थेटिक ब्रेसलेट नाही काहीतरी म्हणा. गॉगल आहे मंडळी. ह्याच्यावरती आहेत ना, होळीला गेलो होतो, लय स्क्रॅच पडलेत, मला लय वाईट वाटलं म्हणजे आज सकाळपासून मी दुःखी आहे. माझ्या चेहऱ्यावरचं दुःख तुम्ही पाहूच शकता. आणि हे मस्तपैकी लावलं हेअरबँड. आता आबीने सांगितलं होतं असं उलट्या पद्धतीने लावलं ना वेगळं होतं अजून.
होय.
Volume volume. That's it for today.
तर मित्रांनो, आता कॉलेज सुटलंय आपलं, आता आपण घरी निघालोय. आपला आज जरा पोपट झालाय, पप्पा काय आलेच नाही, मीटिंग पण झाली नाही. मीटिंग न झाल्यामुळं आपला प्रोजेक्ट पण चेक केला नाही. आजचा दिवस वाया. हीच तर आपली जिंदगी.
यार आबी पण आणि मी मी काय केलं आज?
तुझं तर याचा थांबा थांबा, हे ह्याचा अवतार बघा.
एक असाइनमेंट पण नाही लिहिली, प्रोजेक्ट पण नाही केला.
किसी को आती नाही मेरी जाती नाही. बटन तोडलंय.
हॅशटॅग टायगर श्रॉफ टाक.
चला
तर मंडळी, आम्ही वन मॅन शो लावला होता फर्स्ट इयरला आणि वायबाला इथं असा चाप चाप चापटला मी कॅप्टनच्या पुढं.
ए मित्रांनो, तुम्हाला एक सांगतो, आता मला क्रॅम्प आलाय. ए अरे
मित्रांची काळजी घ्यायची सोडून तू किडे करतोय.
ए अरे,
वाय तू उतर, तू मी गाडी घेतो.
तर मित्रांनो असा सीन आहे.
आगाला बरं.
मग माई बाबा
मंडळी, माझी जिंदगी उदास आहे. मी आज माझा काहीच अभ्यास नाही झाला ना माझा प्रोजेक्ट झालाय.
कसं आहे कसं आहे बुंगाट?
वाय तू नावसाच आहे का? आयुष्यपत खरं नावसाच आहे तो. आप तरी नवाज नाही का आमचा काय उपयोग नाही भाई.
बोललं जायचं नाही मला
अरे सोडलं तुला, वाचलं का?
मला जमत नाही असं काय.
या प्रोजेक्ट बिजेक्ट कर, अभ्यास बिभ्यास, I S V S बनव.
असं बोलू नाही म्हणते मला असं तरी जमलं. जाम पप्पा.
मित्रांनो, आजचा दिवस सक्सेस सक्सेसफुल झालाय टाइमपास करण्यामध्ये.
आ.
बकचोदी केली आम्ही खूप.
And we are really happy for that.
याचा तर धिंगाणाच झालाय याचा.
माझ्या शर्टाच्या बटन तुटल्यात आणि मी असं चालतंय. आता मला लाईट हाऊस मध्ये जायचंय. मी विचार करतोय कसा जाऊ, असं असं करून जाईल मी.
बघू आपण वर गेलो तर जाईल. अजून लय टाइम आहे आपल्याला. अरे त्या मित्राला फोन करायचा होता निघ म्हणून.
कोणता
शिट,
कोणता मित्र?
जिओ येणार होता लाईट हाऊसला.
अच्छा.
काय नाही मित्रांनो, आज कसा वाटला तर Vlog बघा तुम्हीच. तर मित्रांनो आता आपण आलोय दत्त मंदिरमध्ये आणि आता मंदिरमध्ये आपल्यासोबत आपला एक मित्र आहे, आपला बॅचचा, बॅचचा म्हणजे क्लासचा. तर ह्याचं नाव सुशांत आहे. जरा मीटिंगमध्ये आहे, टी सी एसच्या मीटिंगमध्ये आहे, जरा इंटरव्ह्यू वगैरे देतोय तो. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया असेच नवीन ब्लॉगमध्ये. Take care, bye bye.